मला भाजपासोबत जायचं आहे, uddhav thackeray यांचं मोठं वक्तव्य. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. पक्ष फुटला, शिवसेना आणि नाव आणि चिन्ह गेलं तरीही uddhav thackeray यांनी हार मानली नाही. लोकसभा निवडणुकीला पायाला भिंगरी लावून शिवसेना ठाकरे प्रमुख uddhav thackeray यांनी महाराष्ट्र पिंजून काढला. 18 पैकी 9 जागावर शिवसेनेचे खासदारही निवडून आले. पक्ष फुटल्यानंतरही मतदार उद्धव ठाकरेंच्या मागे राहिल्याचे दिसून आलं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे पुन्हा भाजपासोबत युती करतील का असं बोललं जात होतं. पण या चर्चेचं uddhav thackeray यांनी पूर्णच हवा काढून टाकली आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आणि विधानसभेच्या दृष्टीने मुंबईतील यशवंतराव चव्हाण येथील महाविकास आघाडीची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar, काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, खासदार संजय राऊत आणि महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. ठाकरे कधीतरी एनडीए सोबत परत येतील असा नेरेटिव्ह केला जातोय. याबद्दल प्रश्न विचारल्यावर uddhav thackeray म्हणाले, ठीक आहे, मला भाजपासोबत यायचंय, पण यांच्यात बसून हे कसे काय सांग, असंही uddhav thackeray म्हणाले. uddhav thackeray यांनी केलेल्या मिश्किल विधानानंतर sharad pawar, पृथ्वीराज चव्हाण आणि महाविकास आघाडीच्या नेत्यातील हशा पिकला. यावेळी ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला केला. संपूर्ण देशानं मोदींना पंतप्रधान दिलं होतं, आता कसंबसं त्यांचं पंतप्रधानपद वाचलं आहे. किती दिवस हे सरकार राहील सांगता येत नाही. गुजरातमध्ये भाजप चालूगिरी करायला लागली आहे, तर त्याचं मूळ राज्य आहे तेथेही त्यांच्या आसऱ्याला सुरुंग लागेल. भाजपात खरेपणा राहिला नाही, त्यांचा फोलपणा देशातील जनतेच्या लक्षात आला आहे. देशातील जनता जागी झाली आहे आणि आणखीन काही लोकांचा विश्वास भाजपावर होता तो उडला आहे, असंही uddhav thackeray पुढे बोलताना म्हणाले. जिथे जिथे रामाचं वास्तव्य होतं तिथे तिथे भाजपाने सपटून मार खाल्ला आहे. आता भाजपमुक्त राम झाला आहे, असा टोला उद्धव ठाकरेंनी यावेळी लगावला आहे. तसंच सोडून गेलेल्या अजित पवारांना परत घेणार नाही असंही ठाकरे यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.